पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. शुक्रवारी सकाळी कागल तालुक्यातील वडगावजवळ शिवाजी बंडा शिंदे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार वडगाव यांच्या डोक्यात वार करून मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला स्थानिकांच्या निदर्शनास आला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आणि अवघ्या आठ तासामध्ये या खुनाचा छडा लावलाय. पत्नीनं चुलत दीरासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून हा खून केल्याचं स्पष्ट झालं असून मात्र या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी कांचन शिवाजी शिंदे व चंद्रकांत धोंडीबा शिंदे, राहणार वडगाव यांना ताब्यात घेतलंय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी कोल्हापुरातील कागल तालुक्यातील वडगाव येथे मृत शिवाजी बंडा शिंदे यांचा खून करून रस्त्याच्या कडेला मृतदेह टाकल्याचं सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास आलं. स्थानिकांनी पोलीस पाटलाच्या मदतीनं मुरगुड पोलीस ठाण्यात या संदर्भात माहिती दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. मृतदेह पाहिल्यानंतर हा अपघात असावा असं भासवण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. मात्र पोलिसांनी वेगवेगळ्या अँगलनं तपास करत चौकशी केली असता हा खून असल्याचं स्पष्ट झालं. शिवाजी शिंदे यानं मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून कर्ज घेतलं होतं. त्याचे हप्ते वेळेत देत नसल्यानं पती पत्नींमध्ये वारंवार वाद होत होते. गुरुवारी शिवाजी शिंदे हा आपली कामे उरकून कापशीकडून वडगावकडे गेला. गावात रात्री उशिरापर्यंत धार्मिक कार्यक्रम सुरू असल्यामुळे ग्रामस्थ रात्री उशिरापर्यंत मंदिरात होते. रात्री अकराच्या सुमारास शिवाजी शिंदेचा चुलत भाऊ चंद्रकांत शिंदे हा देखील दुचाकीवरून गेल्याची माहिती चौकशीतून समोर आली. पोलिसांना संशय बळावल्यानंतर चंद्रकांत शिंदेला ताब्यात घेत त्याला खाकीचा धाक दाखवता चंद्रकांत शिंदेनं गुन्हा केल्याचं कबूल केलं. दरम्यान कांचन व चंद्रकांत यांनी महिला बचत गटाकडून घेतलेलं घेतलेले पैसे परत देत नसल्याच्या कारणावरून शिवाजीला निर्जन स्थळी नेऊन डोक्यात व चेहऱ्यावर लाकडी ओंडक्यानं मारून गंभीर जखमी केले. यात त्याचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलंय. तर संशयित आरोपींनी पुरावा व ओळख नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून दिल्याची कबुलीही दिली. यानंतर मुरगुड पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.